नमस्कार, Archana's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. मंडळी, अवघ्या काही दिवसांवरच गणेशोत्सव आलेला आहे आणि गणपती म्हटल्यावर घरी पाहुण्यांची रेलचेल ही असतेच. तर घरी पाहुणे आल्यानंतर ना काय बनवायचं, अगदी झटपट तयार होईल असं काय बनवायचं, प्रत्येकाला विचार असतो. तर आज आपण अतिशय झटपट तयार होणारी थाळी पाहतोय, जी अतिशय कमी वेळात तयार होते पण चविष्ट असे पदार्थ यात आपण पाहणार आहोत. सगळ्यात आधी आपण मटार बटाट्याची रस्सा भाजी पाहणार आहोत. तर त्यासाठीचं वाटण पाहूयात. तर इथं मी अर्धी वाटी सुकं खोबरं छान असं भाजून घेतलेलं आहे, एक इंच आलं घेतलेलं आहे. त्यानंतर इथं एक चमचा डाळवं किंवा पंढरपुरी डाळ असंही म्हणतात याला, फुटाण्याची डाळ ती घेतलेली आहे. आणि त्यानंतर एक दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता याचं आपण वाटण तयार करणार आहोत. तर इथे मी खोबरं जे आहे ते भाजून वापरलेलं आहे, तुम्ही तळून देखील घेऊ शकता. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आहे ना याचं अगदी छान बारीक मसाला वाटून घ्यायचा आहे. तर मी इथं छान असं याचा मसाला वाटून घेतलेला आहे, थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता ही भाजी आपण झटपट होण्यासाठी कुकरमध्ये बनवतोय. कुकरमध्ये अगदी एका शिट्टीमध्ये ही भाजी तयार होते आणि चवीला अप्रतिम अशी तयार होते. आता इथं थोडीशी मस्त मी रस्सा भाजी बनवते आहे, त्यामुळे इथे अडीच चमचे तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त करू शकता. त्यानंतर ना इथे एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान फुलले की यात जिरं टाकायचं आहे आणि काही पानं कढीपत्त्याची टाकून घ्यायची आहेत. त्यानंतर ना एक मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो टाकलेला आहे. आणि तेलामध्ये कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे एक ते दोन मिनिटासाठी. आता यामध्ये हळद आणि मीठ टाकून घेते, जेणेकरून कांदा हा लवकर परतला जाईल यासाठी. तर इथे चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पाव छोटा चमचा हळद टाकलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो टाकून घेऊयात. तर तो टोमॅटोतल्या बिया मी काढून घेते आणि मग त्याला छान असं बारीक चिरून घेते. आता मस्त कांदा टोमॅटो परतला गेला की यामध्ये आपण घरातले मसाले वापरणार आहोत. तर दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. कांदा लसूण मसाला घरातला तुम्ही वापरू शकता किंवा मार्केटचा असेल तर तो पण वापरू शकता. त्यानंतर ना इथे दीड ते दोन चमचे लाल तिखट टाकायचं आहे आणि एक चमचा भरून इथे मी गरम मसाला पावडर वापरलेला आहे. तर हा रेडीमेड गरम मसाला पावडर आहे, तुम्ही घरगुती देखील गरम मसाला पावडर या ठिकाणी वापरू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत मसाले तेलामध्ये. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, नाहीतर मसाले करपू शकतात. आता इथं एक चमचा कसुरी मेथी टाकलेला आहे. फोडणीमध्ये अशी कसुरी मेथी टाकल्यामुळे ना खूप छान चव येते. आता यामध्ये आपल्याला जे वाटण आपण वाटून तयार करून घेतलं होतं तर ते वाटण टाकायचं आहे. अतिशय साधं सोपं वाटण आहे, प्रत्येकाच्या घरात हे पदार्थ उपलब्ध असतातच. त्यामुळे अतिशय झटपट तयार होणारं वाटण आहे आणि या वाटणामुळे भाजीला चव देखील खूप छान येते. आता हे वाटण आपल्याला अगदी मस्त असं यामध्ये परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत मसाला छान कोरडा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता मसाल्याचा रंग देखील बदललेला आहे आणि मसाला जे काही पाणी होतं मसाल्यामध्ये ते पण सगळं आटलेलं आहे आणि मसाला पण अगदी मस्त कोरडा असं झालेला आहे. आता यामध्ये मी दीड वाटी मटार घेतला होता, फ्रोझन मटार आहे, आणि एक मध्यम आकाराचा बटाटा त्याची साल काढून बारीक फोडींमध्ये कट करून घेतलेला आहे. बटाटा इथं कच्चा वापरलेला आहे. आता हे व्यवस्थित बटाटा आणि मटार जो आहे तो मसाल्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता इथं मसाला खूप कोरडा झाला आहे, त्यामुळे मी यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकते. तर पाणी इथे आपल्याला नेहमी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी वापरायचं नाही आहे. तर कडकडीत गरम असं अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याला अर्ध झाकण लावायचं आहे आणि अर्ध झाकण लावून अगदी स्लो फ्लेमवर आपल्याला चार ते पाच मिनटं आहे ना हे शिजवून घ्यायचं आहे. तर यामुळे आहे ना इतकी मस्त चव येते भाजीला आणि भाजी पण अगदी पटकीने शिजली जाते. त्यामुळे ही ट्रिक आहे ना एकदा जरूर करून बघा. तर मस्त असं मसाल्यामध्ये आपल्याला मटार आणि बटाट्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता यामध्ये लागेल तसं गरम पाणी टाकायचं आहे. जितपत तुम्हाला रस्सा हवा आहे तितपत यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे आणि याला झाकण लावून आपल्याला छान असं एक शिट्टी येईपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथं मला मी भाकरी बनवणार आहे, त्यामुळे इथे मी बऱ्यापैकी थोडंसं पातळ बनवलेलं आहे. खूप जास्त आपल्याला याला हलवून घ्यायचं नाही आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. याला आता झाकण लावायचं आहे आणि स्लो फ्लेमवर एक शिट्टी येईपर्यंत याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर भाजी शिजते तोपर्यंत आपण एका साईडला भाकरी करणार आहोत. तर अगदी छान मऊ अशी भाकरी तयार होते आणि टम्म फुगणारी अशी भाकरी ही तयार होते. तर इथं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर ज्वारीच्या पिठामध्ये थोडंसं आम्ही नाचणीचं पीठ मिक्स केलेलं आहे. यामुळे भाकरी पण छान चवदार होते. आता यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून आहे ना मस्त असं याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी छान असं याचं पीठ मळून घेतलेलं आहे. आता याचे गोळे आपण करून घेऊयात. तर इथं पाच गोळे तयार झालेले आहेत. तर एक गोळा घ्यायचा आहे आणि छान असा तो मळून घ्यायचा आहे. पीठ जितकं छान मळलं जाईल ना तितकी भाकरी अगदी छान मऊ होते आणि चांगली टम्म फुगते. तर मस्त असं गोळा तयार झालेला आहे. याला आता सुखं पीठ लावायचं आहे आणि सुखं पीठ लावून यांना भाकरी छान अशी थापून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मस्त अशी मी भाकरी थापून घेते. अगदी मस्त गोल गरगरीत आणि छान अशी टम्म फुगणारी भाकरी इथे तयार होते.
जर घरी पाहुणे येणार असतील अगदी अचानक तर अशा वेळेस काय बनवायचं खूप मोठा प्रश्न असतो. तर तुम्ही अगदी झटपट भाकरी आणि ही भाजी बनवू शकता, ज्याचं कॉम्बिनेशन अतिशय अप्रतिम आहे आणि खूप छान लागते. आता भाकरी छान थापून तयार झालेली आहे, तर ती आपल्याला आता तव्यावर टाकून घ्यायची आहे. तर या पद्धतीने तव्यावर मी टाकून घेतलेली आहे. लगेचच याला पाणी लावून घ्यायचं आहे. तर याआधी पण मी भाकरी कशी बनवायची याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर एक बाजू चांगली अशी मस्त खालची शेकली गेली की बाजू पलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने पण ही भाकरी ना छान अशी भाजून घ्यायची आहे. तर मस्त अशी भाकरी इथे आपली तयार झालेली आहे, अगदी मस्त टम्म फुगलेली आहे. तर एका सुती कापडाने ना अशी हलक्या हाताने ती प्रेस करून घ्यायची, दाबून घ्यायची आणि भाजून घ्यायची आहे. मस्त एकसारखी सगळीकडनं छान अशी भाजली जाते आणि मऊ अशी भाकरी तयार होते. तर भाकऱ्या तर झालेल्या आहेत, आता आपण भाजी पाहूयात. तर इथं भाजी पण हवा संपूर्ण यातली गेलेली आहे, वाफ छान गेलेली आहे. त्यानंतर कुकर उघडायचं आहे, झाकण उघडायचं आहे. तर इथं मस्त अशी तर्रीदार आपली ही भाजी तयार झालेली आहे आणि मटार आणि बटाटा पण अगदी मस्त असा शिजलेला आहे, मऊसूत अगदी एका शिट्टीतच ही भाजी तयार झालेली आहे. तर अशी भाजी आहे ना एकदा जरूर करून बघा. आता काहीतरी वेगळं म्हणून मी बुंदी रायता बनवते. तर त्यासाठी एक वाटी अगदी घट्ट दही घ्यायचं आहे. दही घट्ट असायला पाहिजे आणि अजिबात आंबट नसायला ह नसायला पाहिजे, कारण आंबट दहीचं बुंदी रायता छान लागत नाही. त्यामुळे इथं ताजं दही वापरायचं आहे. त्यात चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आपल्याला रवीने छान असं घुसळून घ्यायचं आहे. घट्ट दही असतानाच घुसळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित घुसळल्यानंतर यामध्ये जितकं पत तुम्हाला पातळ हवं आहे तितकं आपल्याला यात पाणी टाकायचं आहे. त्यानंतर ना इथे बघू शकता मी इतपत याला पातळ केलेलं आहे, कारण बुंदी आपण यात टाकणार आहोत. तर बुंदी छान यात भिजते आणि बऱ्यापैकी ती पाणी शोषून घेते, त्यामुळे आपल्याला हे बऱ्यापैकी पातळ करायचं आहे. आता यामध्ये मी भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकलेली आहे. तर अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि अर्धा छोटा चमचा इथे चाट मसाला टाकलेला आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आता मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बुंदी टाकायची आहे. तर मी साधारणपणे अर्धी वाटी इथे बुंदी घेतलेली आहे, अर्धी ते एक वाटी बुंदी इथे आहे. तर इथे ही बुंदी रायत्यासाठीची स्पेशल बुंदी मिळते, तर तीच बुंदी मी इथे वापरलेली आहे. कोणत्याही ब्रँडची बुंदी इथे तुम्ही वापरू शकता. आता बुंदी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर याला झाकण लावून एक पंधरा मिनटं आहे ना बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे बुंदी छान असं बऱ्यापैकी पाणी शोषून घेतं आणि मस्त मऊ होते. आता आपण पापड भाजून घेऊया. तर इथं उडदाचा पापड घेतलेला आहे, तर तो असा छान तव्यावर आहे ना या पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. एखादं छोटंसं सुती फडकं असेल ना तर त्याने पण तुम्ही भाजू शकता. तर इथं मी पोटॅटो मॅशर घेतलेला आहे, त्याने मी भाजतीये. तर असं अगदी छान तवा सुरुवातीला छान गरम करायचा आणि गरम झाल्यानंतर ना आहे ना पापड असं भाजून घ्यायचं आहे.
त्यानंतर त्याला मी त्रिकोणी आकारात फोल्ड करून घेणार आहे. पापड छान असा भाजला गेला ना की तो मऊ असतो, तर त्याच वेळेस त्याला आपण कुठल्याही प्रकारचा आकार देऊ शकतो. तर या पद्धतीने त्याला मी असं त्रिकोणी फोल्ड करून घेतलेला आहे. आणि इथं आपली आता थाळी आपण सुरुवात करूयात. तर इथं सगळ्यात आधी मस्त अशी तर्रीदार बटाटा मटार बटाट्याची रस्साभाजी घेतलेली आहे. बुंदी रायता जे अतिशय मस्त चविष्ट झालेलं आहे. त्यानंतर इथं सॅलड घेतलेला आहे. यामध्ये मी कांदा, टोमॅटो आणि मिरची घेतलेली आहे. या व्यतिरिक्त तुम्ही यात गाजर, बीट, काकडी हे देखील वापरू शकता. भात आहे, इथे मी एका साईडला साधा भात देखील कुकरला लावला होता, वरण भाताचा कुकर लावून घेतला होता. तर मस्त असं बिना फोडणीचं वरण आहे हे, तर खूप छान लागतं बिना फोडणीचं वरण, गरम गरम भात आणि त्यावर तुपाची धार. तर मस्त असं यावर तूप टाकून घेऊयात आता. तर इथं मस्त असं साजूक तूप टाकलेलं आहे. त्यानंतर ना मस्त अशा आपल्या भाकरी आहे जी बनवली होती, अगदी मस्त मऊ अशी भाकरी, तर ती ठेवून घेऊयात आणि शेवटी पापड ठेवून घेऊयात. आता यामध्ये गोडाचा पदार्थ तुम्ही यात तुमच्या आवडीचा कुठलाही गोडाचा पदार्थ ॲड करू शकता, जसं की जिलेबी आहे, गुलाबजाम आहे, बालुशाही आहे, तर हे तुम्ही यात ॲड करू शकता. तर इथं आपलं अगदी मस्त थाळी तयार झालेली आहे, जी अतिशय झटपट वेळेत तयार होते, खूप कमी वेळेत तयार होते आणि अतिशय चविष्ट लागते. तर या गणपतीमध्ये ही थाळी आहे ना एकदा जरूर करून बघा. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात.